रामा ॲग्रोटेक शेती तुमची, खात्री आमची.
प्रत्येक झाडावरती जर साधारण सेटिंग बघितलं तर एक शंभर ऐंशी प्लस सेटिंग आहे.
हो हो हो.
रामकृष्ण हरी शेतकरी मित्रांनो, मी विकास संजय गणगे फ्रॉम बेलवाडी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. आज जे आपण बागेमध्ये उभा आहे डाळिंब क्षेत्राच्या, ते आमचे प्रतिनिधी रामा ॲग्रोटेकचे प्रतिनिधी श्रीयुत रामचंद्र माने निरवांगी, त्यांनी या बागेसाठी सुरुवातीपासून आत्तापर्यंत योग्य वेळी योग्य मार्गदर्शन करत हा अतिशय सुंदर असा बहार आपण बघताय तो या ठिकाणी आणलेला आहे. तर आमचे युवा शेतकरी मित्र आहेत सागर रासकर, यांनी अतिशय चांगलं नियोजन करून वेळच्या वेळेस रामा ॲग्रोटेकचे प्रोडक्ट वापरून त्यांनी चांगलं नियोजन करून अतिशय चांगला असा बाग फुलवला आहे. तर त्याबद्दल त्यांच्याशी आपण थोडक्यात चर्चा करू. सर रामकृष्ण हरी, तुमची थोडक्यात आमच्या शेतकरी मित्रांना ओळख करून द्या.
रामकृष्ण हरी. माझं नाव सागर बाबा रासकर, राहणार निरवांगी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे.
हां,
मोबाईल नंबर सत्तर सत्तावन्न झिरो चार सात हजार. मी रामा ॲग्रोटेकच्या औषधं स्टार्टपासून वापरलेले आहेत.
अच्छा.
पहिल्यांदा मी रामा गोल्ड सायझर वापरलेला आहे. परत स्टीम ग्रो म्हणून कॅनोपीसाठी ह्यासाठी वापरलेला आहे. nim_karanj हे तेलासाठी वापरलेलं आहे. खालून तुमचं रूट मॅजिक प्लस वायू समृद्धी, सृष्टी, बायोसृष्टी वापरलेला आहे.
रोटी मॅजिक, बायो समृद्धी, बायोसृष्टी, रोडके वगैरे असं वापरलेलं आहे.
अतिशय अतिशय चांगलं रिझल्ट आहेत.
बस,
रोडो के बी वापरलेला आहे. त्याच्यामुळं मला जे रोगमुक्त बाग आहे, रिझल्ट बी चांगले आहेत.
हां,
माझी सगळ्यांना एकच विनंती आहे, सगळ्यांनी वापरावे.
वापरावे. सर, जे आता तुम्ही बागेला मटेरियल वापरलं सुरुवातीपासून, मग रासायनिक आणि आपल्या रामा ॲग्रोटेकचं ऑर्गॅनिक ह्याच्यामध्ये तफावत विचार बघता एक तुमचा अनुभव काय शेतकऱ्यांना सांगायसाठी?
नाही नाही, खर्चात बचत होते त्याच्यामुळं.
खर्चात बचत होते,
हां, खर्चात बचत होते त्यामुळं. आणि रासायनिक वापरून जमीन बी खराब होते आणि रोग बी जास्त राहते. त्याच्यामुळं ऑर्गॅनिक वापरून झाड बी सुदृढ राहते, फळ बी सुदृढ राहते त्याच्यामुळं, आणि जमीन बी सुपीक राहते. त्याच्यामुळं ऑर्गॅनिककडं वापरावं, वळावं.
शेतकऱ्यांनी वळावं. आणि एक फळाची चमक, ग्लेजिंग, शायनिंग काय त्याच्यात मध्ये बदल काय वाटतो तुम्हाला?
हां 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 फळाची शायनिंग, ग्लेजिंग, चमक ह्याच्यात रासायनिकपेक्षा ऑर्गॅनिकमध्ये भरपूरच चांगला दिसतोय किंवा राहतोय.
चांगला, हां.
सरांची बाग अ, शेतकरी मित्रांनो तब्बल अकरा वर्षाची आहे. तर गेले अ, साधारण तीन चार वर्षापासून तुम्ही सर मी रामा ॲग्रोटेकचं शेत अ, संपूर्ण शेड्यूल सरांच्या बागेवरती चालू आहे.
हो हो मी वापरतो.
तर बागेमध्ये साधारण अ, झाडांची संख्या बघता अ, एकही झाड मररोग झालं का, त्याला कारण काय तर ऑर्गॅनिक वापरल्यामुळे.
हां, ऑर्गॅनिक ऑर्गॅनिक.
ऑर्गॅनिक वापरल्यामुळं, रासायनिक कमी वापरल्यामुळं झाडं जाण्याचं प्रमाण अतिशय कमी आहे.
nim_karanj
प्रत्येक अ, झाडावरती जर अ, साधारण सेटिंग बघितलं तर एक शंभर ऐंशी प्लस सेटिंग आहे.
हो हो हो. नाही, फुलगळ झाली ना, भरपूर झाली फुलगळ.
हां, आणि सांगण्याचा मुद्दा तोच आहे आपला शेतकरी मित्रांना की अ, बाग धरल्यापासून मग अगदी मे महिन्यापासून अ, आता आज सप्टेंबर आहे, सप्टेंबर महिना आहे ना, तर सप्टेंबर महिन्यापर्यंत अगदी मागच्या पंधरा दिवसापर्यंत पाऊस धोधो चालू होता.
हां, सप्टेंबर महिना.
त्या पावसामध्ये एवढी सुंदर बाग नियोजन अ, सागर स- स- सरांनी केलेलं आहे. तर अ, फळाची क्वालिटी, चमक जर मी तुम्ही बघितली, साईज जर बघितली, अतिशय जबरदस्त अशी साईज. एक साधारण सर किती साईज आहे?
हे आता बघ, जवळजवळ दोनशे सव्वा दोनशे ग्रॅम आहे.
दोनशे सव्वा दोनशे ग्रॅम आहे.
हम्म.
nim_karanj वापरल्यामुळं
क्वालिटी कशी आहे?
हां, क्वालिटी बी चांगली.
पावसाळी वातावरण असताना सुद्धा अं, तेलाचं प्रमाण जास्त होतं, तरी पण अं, पावसाळी वातावरणामध्ये आपलं nim_karanj एक नंबर काम केलेलं आहे, त्यांनी वापरलेलं आहे, खालून पण सोडलेलं आहे आणि वरून पण वापरलेलं आहे, त्याच्यामुळे एक नंबर रिझल्ट आलेला आहे त्यांना.
वापरलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, अ, या बागेचं हार्वेस्टिंग एक त्या अ, एक आठ पंधरा दिवसामध्ये अ, आहे. तर या हार्वेस्टिंगच्या टायमिंगला मिळालेला रेट, या बागेवरती झालेला उत्पन्न, अ, ख- ह्याच्यावरती खर्च, प्रोडक्टवरती खर्च आणि त्याची क्वालिटी, क्वांटिटी त्यावर आपण निश्चितच पुढच्या भागामध्ये हार्वेस्टिंगच्या टायमिंगला शूट करून तुमच्यापर्यंत पोहोचवू. तुर्तास रामकृष्ण हरी, धन्यवाद.
धन्यवाद.